खोपोलीत आरपीआय युवक जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न. पक्षाच्या वर्धापनदिनाला मोठ्या संख्येने उपस्थित रहा, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे आवाहन. Republican Party of India Athawale गटाचा अडुसष्टवा वर्धापन दिन महाड येथील क्रांतिभूमीत होत आहे. या वर्धापन दिनाच्या ऐतिहासिक सोहळ्यात युवकांची मोठी उपस्थिती नोंदविण्यासाठी खोपोली आरपीआय युवक जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न. या बैठकीला जिल्ह्यातील तालुकाध्यक्ष, शहर अध्यक्ष यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. पक्षाचा वर्धापन दिन रायगड जिल्ह्यात होत असल्याने युवक संघटना मोठ्या ताकदीने कार्यक्रमात पुढे असेल, असे मत युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी बोलताना व्यक्त केले आहे. शिळफाट्यावरील संगम रिसोर्ट येथील सभागृहात आरपीआय युवक जिल्हा कार्यकारिणीची बैठक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला रिपब्लिकन पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले पुढे घेऊन जात आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी युवकांनी पुढे येण्याचे आवाहन युवक कोकण प्रदेशाध्यक्ष सुशांत सकपाळ यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीत महाडच्या क्रांतिभूमीत आरपीआय पक्षाचा अडुसष्टवा वर्धापन दिन साजरा करण्याची जबाबदारी राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांनी युवकांवर दिली आहे. कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाश मोरे, युवक अध्यक्ष सुशांत सकपाळ, रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत. हा दिमाखदार सोहळा यशस्वी करण्यासाठी आम्ही सज्ज झालो आहोत. यासाठी गाव बैठका सुरू केल्याचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी बोलताना सांगितले. यावेळी बैठकीला रायगड जिल्हाध्यक्ष निशांत पवार, उपाध्यक्ष लक्ष्मण वाघमारे, संघटक अक्षय गायकवाड, सचिव सुशील गायकवाड, खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, खोपोली शहर युवक अध्यक्ष रुपेश रुपवते, खालापूर तालुका युवक अध्यक्ष संदेश कांबळे, विवेक रोकडे, अमर जाधव, नितेश घटे व आरपीआय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही बैठक ही रायगड जिल्हा युवक आघाडीच्या माध्यमातून खोपोली शिळफाटा या ठिकाणी आयोजित केली होती. जिल्ह्यातून अं, तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, यांची मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती होती. या बैठकीचं कारण एक होतं की येणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो अडुसावा व- वर्धापन दिन आहे, त्याच्या नियोजनासंदर्भात ही बैठक आयोजित केली होती. आणि सदरची ही जो अं, जो मेळावा आहे किंवा वर्धापन दिन हा महाड क्रांतीभूमीत होणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीत होणार आहे. त्याच्यामुळे अनेक तरुणांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी जी आमच्यावर जी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांनी जबाबदारी दिलेली आहे, त्या जबाबदारीची पार पाडत असताना आम्ही सर्व या ठिकाणी बैठकीचे आयोजित केलेलं आहे. म्हणजे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड असतील, आमचे प्रकाश मोरे साहेब असतील कोकण प्रांताचे अध्यक्ष आणि युवकांचे आधारस्तंभ सुशांतभाई सपकाळ असतील, या साऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही छोट्या छोट्या बैठकी आयोजित करत आहोत. आणि जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अडुसष्ट वर्धापन दिन कशा उत्साह पद्धतीने साजरा होईल, त्यासाठी आम्ही सारेच कार्यकर्ते कामाला लागले आहोत.